तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
MOSB. MOSB मध्ये M म्हणजे मेडिकल, O म्हणजे ऑफिसर्स, S म्हणजे सिलेक्शन आणि B म्हणजे बोर्ड होत आहे. असे MOSBचा full form Medical Officers Selection Board होत आहे. MOSB. MOSB मध्ये M म्हणजे मेडिकल, O म्हणजे ऑफिसर्स, S म्हणजे सिलेक्शन आणि B म्हणजे बोर्ड होत आहे. असे MOSBचा full form Medical Officers Selection Board होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.